Shriram Patil काही भाग्य घेऊन आले. साहेबांना नशीब हा शब्द आवडत नाही, पण काहीतरी दिसतंय, चमत्कारासारखं मला दिसतंय. पहिलं अभिनंदन रोहिणीताईंचं, ही विजयी सभा त्यांनी या ठिकाणी आयोजित केली. तेरा तारखेची वाट पाहण्याची गरज नाही, निकाल आजच लागला अशा पद्धतीने. दुसरं अभिनंदन आपल्या रवींद्र भैयांचं, कारण या मतदारसंघात उमेदवारीच्या संदर्भात जो प्रश्न होता तो श्रीराम पाटील आणि रवींद्र भैया यांनी हे सहसंमतीने सोडवला. पण माझी विनंती राहील साहेबांना, आमचा रवींद्र भैयाचं कुठेतरी पुनर्वसन तुम्ही करा, ही देखील माझी विनंती आपल्याला. साहेबांबद्दल काय बोलणार मी? अरे चट्टानों को चटका दे रवानी उसको कहते हैं, और दिल पर नक्श हो जाए कहानी उसको कहते हैं, और मालूम है आपको करिश्मा किसको कहते हैं? पलट दे जो हिमालय को उनको sharad pawar कहते हैं. जास्त वेळ घेत नाही, पण sharad pawar सारखा नेता हिंदुस्थानात नाही. मी चाळीस वर्षापासून साहेबांच्या सोबत आहे आणि अनेक ठिकाणी अनेक वेळा अनेक प्रसंगात होतो, पण साहेबांसारखा नेता मला दिसला नाही. आणि श्रीरामजी, तुम्ही पस्तीस किलोमीटर चालतात दिवसाला, मी अजूनही त्र्याऐंशी वर्षाचा आहे, पन्नास किलोमीटर चालतो आणि गतीने चालतो. तू आगे बढ़े जा, आफत से लड़े जा, आंधी हो या तूफान, झुकता हुआ आसमान, रुकना तेरा काम नहीं, चलना तेरी शान, तेरा नाम है श्रीराम, तेरा नाम है श्रीराम. अरे शेतकऱ्यांचं राज्य आणा, माझी विनंती आहे आपल्याला. दोन कुटुंब आहेत हिंदुस्थानातील, आठ टक्के मालमत्ता त्यांच्याकडे, पन्नास उद्योजक आहेत, हिंदुस्थानाची बावीस टक्के मालमत्ता त्यांच्याकडे आहे. आणि हे शासन जे आहे ते महाराष्ट्राचं असो किंवा दिल्लीचं असो, शेतकऱ्यांचं सरकार नाही. हे मल्ल्याचं सरकार आहे, हे नीरव मोदीचं सरकार आहे, हे त्या चौकसीचं मतदान आहे. अरे लाखो रुपये बुडवून दिले त्यांनी शासनाचे, केंद्र शासनाचे, बँकांचे, आणि कुठेतरी मजा मारतायत ते परदेशात. शासन काय करत आहे? शेतकऱ्यांचं राज्य पाहिजे. केला प्याज और कपास, बीजेपी की सरकार नापास.
अरे केळीचा एक रुपया विमा घेता तुम्ही, एक रुपया, बाकीचे पैसे तर सरकारच भरते ना तुमचं. आमचे चोपड्याचे आमचे घनश्याम पाटील आहे, त्यांचा अभ्यास जास्त आहे, ते म्हणतात पाच वर्षामध्ये अठराशे कोटी रुपयाचा नफा या विमा कंपनीने केला. हे सरकार विमा कंपनीचं आहे की माझ्या मायबाप शेतकऱ्यांचं आहे, हा एक प्रश्न आहे. शेतकऱ्यांचं सरकार आणायचं आहे, जनतेचं सरकार आणायचं आहे, संविधान बदलणाऱ्यांचं सरकार आणायचं नाही. परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला एक आपल्याला शब्द, एक माणूस एक मत एक किंमत. मग टाटा असो बिर्ला असो कोणी का असेना. अनेक मुद्दे या ठिकाणी सांगता येतील, वेळ फार झालेला आहे, पण इतकी मोठी सभा या वर्ष दोन वर्षात जळगाव जिल्ह्यात मी पाहिलेली नाही. पुनश्च आपण सर्वांचं अभिनंदन, आपण या ठिकाणी आलात आणि सर्वांनी एक चांगल्या पद्धतीने या श्रीराम पाटील साहेबांना आपण एक सत तुमची नाडी आता बरी चालेल, इतकं लोकांना बघून तुमची नाडी, तुमचे ठोके बरोबर चालतील. अरे आजच निवडून आलो. जय हिंद, जय महाराष्ट्र.